इथं पाऊण ग्लास मी हरभऱ्याची डाळ आणि 2 ग्लास पाणी टाकले, त्यात तेल टाकले थोडंसं शिजण्यासाठी. इथे कणिक घेतलेलं आहे म्हणजे गव्हाचं पीठ, त्यामध्ये मीठ आणि चतकोर चमचा हळद घेतलेली आहे. इथे कणिक मळून घ्यायची आहे, घट्टसर मळलेली आहे, पण पुरणपोळीला ही पातळसरच लागते, ती नंतर पातळ करून घ्यायची. इथे कुकरला 7 ते 8 शिट्ट्या करून दिल्यात, व्यवस्थित शिजलेली आहे डाळ. याच्यातच हळद टाकली आधीच शिजताना तरी चालण्यासारखं आहे. हे असं निथळून घ्यायचं जाळीमध्ये पाणी, कारण आमटीला लागतं. आणि हे गूळ घेतलेलं आहे, हे परतायचं आहे कढईमध्ये, पण थोडंसं आधी तूप टाकायचं मग परतायचं, म्हणजे पुरण खाली लागत नाही अजिबात. गूळ हे चिरून आणि टेचून घेतलं ना की पटकन मिक्स होतं. पुरण रेडी झालेलं आहे. हे आपण कणकीमध्ये पुरण घेऊन व्यवस्थित लाटून घेतो. हे जितकं पातळ पुरणपोळी करता येईल तितकी पातळ करायची, कारण फुगतही आणि चवही चांगली लागते. पातळ छान चवीला लागते पुरणपोळी. इथे तव्यावर टाकलेली आहे पुरणपोळी, त्यामध्ये साईडला असं कडेने उलटण्याने तेल टाकायचं किंवा तूप जरी टाकलं तरी चालेल साईडनं असं, कारण पोळी ही फुगते त्यामुळे, आणि कडाई मोकळ्या होतात, अजिबात चिकटत नाही तव्याला. ही फुगलेली आपली पुरणपोळी रेडी. आता इथे आमटीचं बघूया. इथे खोबरं, डाळ, लसूण, कांदा आणि धने घेतलेले आहेत. कोथिंबीर नव्हती म्हणून धने घेतलेले आहेत थोडेसे मी. इथे डाळ चांगली भाजून घ्यायची हरभऱ्याची, अगदी थोडीशी घेतलेली, भाजून घेतली की चव चांगली लागते याला. मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची अशी आणि पटकन भाजली गेली की वाटता येते. इथे धनेही भाजून घेतलेले आहेत, खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते बारीक करून घ्यायचं. इथे कांदा चांगला भाजत आला, तेल टाकल्यानंतर कांदा टाकायचा, तो भाजत आल्यानंतर लसूण आणि आलं टाकायचं, तेही व्यवस्थित परतून घ्यायचं, तेही मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. इथे झालेलं आहे आपलं. तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले आणि इथे मसाला टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा लसूण मसाला 3 चमचे आणि लाल तिखट 2 चमचे टाकलेले आहे. चांगलं परतून घ्यायचं. इथे मीठ टाकायचं आहे चवीनुसार. इथे थोडीशी साखर टाकली ना तर तेलही सुटतं आणि तर्री येते. हे चांगलं पाणी, हे पुरणाचं पाणी होतं डाळीचं, ते टाकलेलं आहे, उकळून द्यायचं. हे झालेलं आहे आपली पुरणपोळी रेडी.
तसंच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून तुमची मतही द्या, म्हणजे मला अजून प्रोत्साहन मिळेल व्हिडिओ करायला.